बातमी आहे पावसासंदर्भात. Khadakwasla धरणातून आता विसर्ग करण्यात येतोय. मुठा नदीमध्ये पस्तीस हजार तीनशे दहा घनफूट विसर्ग करण्यात येतोय. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. या ठिकाणी आता धरण साठ्यामध्ये वाढ झालेली आहे. मुठा नदीमध्ये पस्तीस हजार तीनशे दहा घनफूट विसर्ग करण्यात येतोय. पुण्यातील भिडे पूल हा पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. भिडे पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली. पुण्यातील भिडे पूल पुन्हा पाण्याखाली गेलाय. या ठिकाणी लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय की शुक्रवारपासून पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावलेली आहे. काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती. पुण्यामधील आपण पाहिलं तर पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे भिडे पूल हा पुन्हा एकदा पाण्याखाली गेलाय.
नक्कीच, खरं तर शुक्रवारपासून काल आणि आज देखील पुण्यात पावसाला सुरुवात झालेली आहे. आज पुण्याला पुण्यासाठी पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल किंवा रायगड जिल्हा असेल, या तीन जिल्ह्यांना हवामान विभागाकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पुण्यात खरं तर काल पण जोरदार पाऊस पडला, त्यामुळे पुण्या पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या Khadakwasla धरणातून रात्री अकरा वाजल्यापासून पस्तीस हजार क्युसेक्स पेक्षा अधिक जो आहे तो विसर्ग सुरू आहे. मोठ्या प्रमाणात हा विसर्ग सुरू असल्यामुळे जो पुण्यातील भिडे पूल आहे तो काल संध्याकाळी पाण्याखाली गेलेला आहे, त्यामुळे तो पूल जो आहे तो वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात Khadakwasla धरणातून विसर्ग सुरू असल्यामुळे पुण्यातील पुलाची वाडी परिसरात काही दुकानांमध्ये आणि काही घरांमध्ये देखील पाणी शिरल्याच्या घटना समोर येत आहेत. खरं तर आज पण जोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. त्यामुळे जर घाटमाथा असेल किंवा धरण क्षेत्रात आज देखील जोरदार पाऊस झाला तर हा विसर्ग जो आहे तो वाढवून आणखी पुढे नेण्यात येईल. आता पस्तीस हजार सुरू आहे, तो पुढे जाईल असं देखील सांगण्यात येतंय. खरं तर आज सुट्टीचा दिवस आहे, रविवार आहे आणि नागरिकांनी गरज असेल तरच घरातून बाहेर पडा असं एक प्रशासनाकडून नागरिकांना कळवण्यात आलेलं आहे. जोरदार पावसाचा पावसाचा इशारा जो संपूर्ण पुणे जिल्ह्याला दिलेला आहे. तसंच घाटमाथ्यावर जो आहे तो अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली, त्यामुळे सुट्टीचा दिवस आहे, नागरिकांनी गरज असेल तरच बाहेर पडा असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील जी इतर धरणं आहेत त्यामधून देखील विसर्ग सुरू आहे. आपण जर पाहिलं तर भाटघर धरणातून नऊ हजार क्युसेक्स विसर्ग सध्या सकाळी सहा वाजल्यापासून सुरू आहे. नीरा देवधर धरणातून पाच हजार विसर्ग सुरू आहे. गुंजवणी धरण आहे त्या ठिकाणी सातशे तेहतीस क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. तर वीर धरणातून मोठा विसर्ग सुरू आहे, तो चोवीस हजार विसर्ग सुरू आहे.
हम्म
हा सगळा जो विसर्गाचा जो प्रमाण आहे हे सहा वाजल्यापासून सुरू आहे, परंतु जर पावसाचा जोर वाढला आणि मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर या विसर्गामध्ये बदल करण्यात येऊ शकतो असे पाटबंधारा विभागाकडून कळवण्यात आलेलं आहे.
हम्म नक्कीच, एकंदरीतच आता प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे. धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.